आपला जवान किसान, किसानचाच माणूस जातो, जो गरीब मिडल परिवारचा असतो तोच जातो ना. हा, म्हणून ही न्याय मागतोय. पाच मागण्या केल्या, त्या पाच मागण्यांमुळं आपल्या देशाचं भविष्य खूप मोठं उज्ज्वल होणार आहे आणि सैनिक स्ट्रॉंग होणार आहे. सैनिक सैनिक स्ट्रॉंग असेल, ज्या देशाचा सैनिक स्ट्रॉंग असेल तो देश किती स्ट्रॉंग असू शकतो. इंटरनल लढाई तर आम्ही अशी बी लढून घेऊ. आपला किसान एक नुसतं बॉर्डरवर बी पाठवून दिलं तरी दुश्मनशी भिडून जाईल, एवढी देशभक्ती आहे. इथं कोण आहे? हे बघा, हा मुलगा आहे, याच्यामध्ये देशभक्ती कमी आहे का? अरे दोन वर्षाचा मुलगा बोलतो जय हिंद सर, सल्यूट मारतो जवानाला, का मारतो? इथून देशभक्ती निघते मला माहिती. तीच देशभक्ती घेऊन आता सैन्याला वाचवण्याचं काम आम्ही करतो.
मंत्री जयकुमार रावल आपल्या भेटायला होतात.
त्यांनी आश्वासन दिलंय, आम्ही दिल्लीला एक मीटिंग बसू आणि याच्यावर काहीतरी स्थापना करू. ज्या जवानांना काढलं त्यांना पेन्शनचा आम्ही विचार करू आणि लवकरात लवकर हा निर्णय लावू. कारण आतापर्यंत तीस एक तारीख झाली, अजूनपर्यंत काही रिप्लाय नाही. मला मंत्रालयाहून एक रिप्लाय आलेला आहे की तुम्ही पाठपुरावा करा. माझ्याजवळ ग्रीव्हन्स आहे. एक सर्व्हिसमॅन कोणाला बोललं जातं, नऊ महिने ट्रेनिंग झाले म्हणजे त्यांनी भगवद्गीतावर कसम खातो, तो ट्रेनिंग झाली म्हणजे तो देशाचा सैनिक झालाय आणि तो एक डिसिप्लिन सोल्जर होऊनच जातो. ते सर्वांना माहिती आहे का मिलिटरीमध्ये डिसिप्लिन असतं? सर्वांना माहिती ना? मग तुम्ही जर तुम्हाला सांगितलं घरी पाठवलं आणि तुमचं डिसिप्लिन तेव्हा खराब होईल, तुम्ही कोणी जाणार आहेत का डिसिप्लिन खराब होईल? नाही ना. मग डिसिप्लिन होण्यासाठीच आपण सोल्जर बनतो. आणि जर अधिकारी सूड भावनेने घरी पाठवत असेल, हे जर थांबवायचं असेल, तुम्हाला अजून स्ट्रॉंग बनावं लागेल. प्रत्येक जवानाला, प्रत्येक आपल्या युवा पिढीला स्ट्रॉंग बनावं लागेल. तुम्ही मानसिक बी शारीरिक बी एकदम स्ट्रॉंग आणि प्रभावशाली शक्तिशाली बनणार आहे. आणि यांना मी तेच सांगतोय, जेव्हा रनिंग करणार तेव्हा तुम्ही आपल्या बॉडीला बी मेंटेन करून ठेवा. आणि हरभरे चना असतात, या आता भरतीची प्रॅक्टिस करता, कोणाचं साईडला दुखतं, कोणाचं काही दुखतं, त्यांना म्हटलं जेव्हा तुम्ही रनिंग करणार प्रत्येक जण रात्री एक हरभरा घ्यायचा, गावरानी हरभरा, त्याला पाण्यामध्ये भिजायला टाकायचा आणि सकाळी खायचा, जेणेकरून तुमचं साईडचं दुखणार नाही आणि तुमची बॉडी मेंटेन राहणार आहे. तुम्ही देशाला वाचवण्यासाठी भविष्य आहे तुमच्या हातात आणि आम्ही बी भविष्य आहे. म्हणून आपण प्रत्येक जण आता सैन्यामध्ये दाखल होण्याचा प्रयत्न करा आणि एकदम ताकदवार बनवा. कोणी अधिकारी आपल्यासोबत खोट्याचे आरोप करत असेल त्यांच्याशी लढण्याची बी तुमच्यामध्ये ताकद पाहिजे, जज्बा पाहिजे. म्हणून आपण ही न्याय यात्रा काढलेली. तर तुम्ही प्रत्येक जण सपोर्ट देणार आहात का? म्हणून ही न्याय यात्रा निघाली.
ओके, तर मित्र देखू शकतो की चंदू दादा चव्हाण सुरत येईल होतात. अशा प्रकारे ज्या उभरता ज्या देशचं भविष्य आहे त्या जवान ज्या प्रॅक्टिस करणार तर त्याचे गायडन्स करण्यासाठी, त्याचं मोटिवेशन करण्यासाठी, त्याचा संघर्षमय प्रवास कसा आहे ते सांगण्यासाठी येईल होतात. तर असाच आपला चंदू भाऊला सपोर्ट करत राहा, करत राहशात ना? असं तुम्ही सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय
भारत माता की जय. भारत माता की जय. चंदूभाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंदूभाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय.
इंडियन आर्मीचा इंडियन आर्मीचा जवानों का शोषण रोकना चाहिए.
विजय असो. विजय असो. रोकना चाहिए, रोकना चाहिए.
एक फोटो लिहिलाय आला थांबा एक
फिनिश करून देना.